नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक सत्तावीस नोव्हेंबर. बंगालच्या उपसागरात जे SENYAR चक्रीवादळ बनण्याची शक्यता होती ती आता कमी झाली आहे. सदर चक्रीवादळाचे मलेशिया व इंडोनेशिया या देशाच्या मध्ये डीप डिप्रेशन बनले असून ते हळूहळू कमी दाबाच्या क्षेत्रात परावर्तित होऊन सदर कमी दाबाचे क्षेत्र उत्तर पूर्व दिशेत सरकत जाण्याची शक्यता राहील. त्यामुळे बंगालच्या उपसागरात चक्रीवादळाची निर्मिती बनण्याची शक्यता नसल्यामुळे चक्रीवादळाची काळजी मिटली आहे. तसेच आज श्रीलंका देशाजवळ एक डिप्रेशन असून सदर डिप्रेशन तामिळनाडू राज्याच्या किनारपट्टी भागाकडे सरकत असून दिनांक तीस नोव्हेंबर रोजी तामिळनाडू किनारपट्टी भागाला धडकण्याची शक्यता असून त्याचे नंतर कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होऊन ते दक्षिण आंध्र प्रदेशपर्यंत जाण्याची शक्यता असून त्याच्या प्रभावामुळे आपल्या राज्याच्या कोकणात तसेच सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर या जिल्ह्यात काही ठिकाणी दिनांक तीन ते चार डिसेंबर दरम्यान तुरळक ते हलक्या पावसाची शक्यता राहील. यामध्ये वातावरणातील बदलामुळे यामध्ये एखादे दुसरे जिल्ह्याची वाढ होऊ शकते. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाशाचे राहील. सदर डिप्रेशनमुळे दक्षिणेकडील राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून हा पाऊस उद्या दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबरपासून दिनांक तीन डिसेंबरपर्यंत भाग बदलत पडण्याची शक्यता राहील. तसेच दिनांक एकोणतीस नोव्हेंबरपासून सांगली, सोलापूर तसेच मराठवाडा विभाग, पूर्व विभाग तसेच विदर्भात हवामान ढगाळ राहण्याची शक्यता राहील. तसेच राज्यात पुढील पाच ते सहा दिवस वारे वाहण्याची शक्यता राहील. तसेच डिसेंबर महिन्याच्या पहिल्या व दुसऱ्या आठवड्यात दोन डब्ल्यू डी म्हणजे पश्चिमी विक्षोभ येण्याची शक्यता असून त्यापैकी दिनांक दहा ते सोळा डिसेंबर दरम्यान उत्तर भारतातील बऱ्याच राज्यात पावसाची शक्यता राहील.
सदर तारखेदरम्यान आपल्या राज्याच्या उत्तर भागात म्हणजे खानदेश, नाशिक येथे पावसाची शक्यता राहू शकते. यामध्ये अजून काही जिल्ह्याची वाढ होऊ शकते. सदर अंदाज हा दूरचा असल्यामुळे यात बदल होण्याची शक्यता राहील. तसा बदल झाला तर आपणाला सांगितले जाईल. सदर अंदाज हा राज्यातून मी प्रथम देत आहे. तसेच मी गेल्या आठवड्यात सांगितल्याप्रमाणे आज रात्री पूर्व विदर्भाकडून थंडी सुरुवात होईल. तसेच दिनांक एकोणतीस नोव्हेंबरपासून राज्यात थंडी जाणवेल. सदर थंडी पुढील पाच ते सहा दिवस राहण्याची शक्यता असून सदर काळात थंडीचे प्रमाण कमी जास्त होऊ शकते. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.